मित्रांनो, जर तुमची पण WordPress website असेल आणि तुमच्या पोस्ट Googleमध्ये इंडेक्स होत नसेल तर लवकरात लवकर पोस्ट कशा इंडेक्स करायचा त्याची छोटीशी शॉर्टमध्ये तुम्हाला मी माहिती देणार आहे आणि प्रॅक्टिकल सुद्धा करून दाखवणार आहे, जेणेकरून तुमच्या पोस्ट लवकरात लवकर Googleमध्ये इंडेक्स होतील. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला Google Search Console account open करायचं आहे. त्यानंतर इथे Google Search Consoleवर क्लिक करून स्टार्ट नाववर क्लिक करायचं आहे. इकडे तुमची वेबसाईट शो होईल. त्यानंतर ती वेबसाईटचा यू आर एल इथे ओपन करायचा आहे. इकडे तुमची लिंक कॉपी करायची आहे तुम्हाला, जी तुम्हाला इंडेक्स करायची आहे लवकर Googleमध्ये ती. त्यानंतर सर्च कन्सोलमध्ये जाऊन इथे यू आर एल इन्स्पेक्शनमध्ये जाऊन लिंक पेस्ट करा आणि एंटर मारा. इथे बघू शकतात की ही लिंक Googleमध्ये इंडेक्स नाही, तर त्यासाठी काय करा, test live U R L करा. इथे तुम्हाला थोडा टाइम लागेल कारण टेस्टिंगसाठी थोडा टाइम लागतो, तीस ते चाळीस सेकंदाचा. इकडे बघा, इथे त्यानंतर इथे रिक्वेस्ट इंडेक्सिंग येथे बटन दिसेल, रिक्वेस्ट इंडेक्सिंग, त्यावर क्लिक करा आणि अशा प्रकारे तुम्ही Googleमध्ये तुमची साईट सबमिट करू शकतात, जेणेकरून Google त्याला फास्ट इंडेक्सिंग करेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुमची पण WordPress website असेल तर ही ट्रिक वापरून Googleमध्ये लवकरात लवकर इंडेक्स करू शकतात तुमच्या जे पण पेजेस किंवा पोस्ट आहे त्याला. मित्रांनो, व्हिडिओ आवडला चॅनल सबस्क्राईब नक्की करा. शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप आभारी. जय हिंद, वंदे मातरम.